हॅलो गाईज, शुभ सकाळ. कसे आहात मंडळी? तुम्ही मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी आलो आहे तयारी करून रिक्षा स्टँडला आलो आहे. तर मी चाललो आहे नेरळला, पण माझ्या मुलीने मला फोन लावला आहे की पप्पा मला पण यायचं आहे. तर मी तिला आता घ्यायला चाललो आहे आणि मग तिकडून नेरळला जाईन. तर चला भेटूया.
RDB Rakesh ब्लॉग्समध्ये तुम्ही बघितलंच असेल गणपतीला आम्ही किती मजा केलेली. आणि पप्पा मला आलेले डोंबिवलीला घ्यायला आणि डोंबिवलीवरून आम्ही कधीच निघालेला. आता आम्ही बसलोय बदलापूरला. आता आम्ही जाणार आहे नेरळला. चला मी तुम्हाला.
आमचं नेरळला आत्याकडे जाण्याचं कॅन्सल झालं आहे आणि पहिले आम्ही जाणार आहेत लांबच्या पल्ल्यावर, वांगणीवरनं शॉर्टकट माल्याला. आणि माल्याला बघा आम्ही आता ब्रिजवर आहेत. तर ब्रिजची तुम्ही नदी बघू शकता, बघा किती छान वाहता निसर्ग बघा कसा छान आहे.
वाहता पाणी,
वाहता पाणी बघा, ब्रिजवर आहे आम्ही. हे पावसाळ्यात पूर्ण पूल भरलेला ब्रिज. चला काय भेटूया तिकडे गेलो.
आता आम्ही इथून निघतोय.
गाईज आज गौरी पूजन आहे, तर गौरी पूजनाच्या तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझी मुलगी बोलते पप्पा एखादं गाणं होऊन जाऊ द्या गौरी गणपतीचं. तर बघा ती कशी गाणं बोलते आणि मी पण. गौरी गणपतीचे सणाला ग बाई बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेर.
गणपतीची बहिणी बेगीन चालत माहेराला,
गाडी गोऱ्याशी उभी आई मंगले दाराला.
बंगले दाराला बघत
वाट वाट माय बाप तन आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी बेगीन संगे चल माहेरा.
बेगीन तयारी नेस नवी साडी बेगीन चालत चल माहेराला, गणपतीचे सणाला न बहिणी बेगीन चालत चला माहेराला.
गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला. तर गाईज तुम्हाला कसा वाटलं गाणं? तर गाईज आम्ही आलेलो आहे आता माझ्या वडिलांच्या मामांकडे, शंकर मामा.
तर त्यांच्याकडे गौरी असतात. तर ही बघा माझी आजी. आजी ऐकर. आजीने मशेर लावले म्हणून आई बोलली नाही का. तर बघा गौरीचं दर्शन झालेलं आहे. किती छान सजलेली आहे बघा गौरी. बघा किती छान वाटतंय.
अरे बा दोघा झाला का?
हो, दोघा झाला. कुठे आहे काकी? हे माझी काकी लपत बघा. जय सद्गुरू. चला मी आता निघतो इथून. आजीला बाय बाय करतो. आजी बाय बाय कर.
Bye bye.
आल्याला आलेलो आहे. तर मला कोण भेटलेलं आहे बघा इथे, ते ओळख सांगतील तुम्हाला. हाय.
हाय.
तर तुमचं अंबरनाथला आमच्या बारकूपाड्यात कोण आहे?
माझ्या मावशीची मुलगी आहे.
काय नाव तिचं?
दिनेश शेलार.
तिचं नाव काय?
रेणुका दिनेश शेलार.
हा का? तर काय निरोप वगैरे आहे का त्यांना?
सांगा ना, त्यांना विचारत होते.
विचारत होते असं सांगू का?
हो. कसे आहेत, कसे काय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. गाईज मी आता इथून निघतोय आणि भेटतो आता तुम्हाला कलमला. कलमला गेल्यावर भेटू आपण. तर गाईज मी आता आलेलो आहे कलमला माझ्या गण्या काकाच्या इथे. त्यांच्या घरी पण गौरी असतात. वा किती छान गौरी. गौरी माते की जय.
आलो इथं राहू दे, मी आलो सचिन तिथे.
काय नाव तुझं? हाय कर ना.
हाय.
नाव सांग.
मी ललिता.
बघा या देवीचं नाव ललिता. अजून कुठे आहेत घरातले? काकी कुठे आहे?
गेले बकरी घेऊन.
कुठे?
बकरी घेऊन.
गौरी माते की जय.
जय.
चला गाईज मी आता कलमवरून निघतोय आणि ही बाय बघा झोपलेली. Hi bye. ती किती लाजते बघा युट्यूबवर येईल ना म्हणून. काय नाव तुझं?
गीता.
गीता. चल बाय बाय, भेटू. Bye bye.
Bye bye.
Lalita.
हा बाय बाय.
तर चला गाईज भेटूया.
कलंबवरून निघलेला आहेत आणि इथे इकडचं निसर्ग बघा किती छान आहे.
तुला काय करायला सांगितलं आणि तू काय कर?
गाईस, आता हा निसर्ग बघा. आणि आता आम्ही कलमवरून निघलो रे. आणि ते ढग बघा किती काळे झाले ना.
तर गाईज, मी आता आलेलो आहे माझ्या आत्याकडे मानिवलीला. तर त्यांचं घर बघा कसं किती छान आहे, डबल मजल्याचं आहे. आणि इथे खाली मोठा हनुमंतदादा मुलगा राहतो आणि वरती लहान भाऊ भरतदादा राहतो. घर बघा किती छान आहे. आणि काय लिहिलं आहे, जय मल्हार निवास. तर यांच्याकडे मला 1.5 दिवसाचं गणपती यायला नाही भेटलं, तर मी आत्ता मला जमलं म्हणून मी आत्याची भेट घ्यायला आलोय. वहिनी, तर गाईज वहिनी घरात नाही आहे, तर मी आता चाललोय आत्याला भेटायला वरती. तर आत्या पण आहे का बघतो. खोल तर किती छान पायऱ्या लावलेल्या आहेत बघा.
कोणाची रिक्षा आहे का बोललो?
ही माझी आत्या. आत्या आहे कर.
ही पोरवा.
का रे?
लाईट बीट ठेवल्या वगैरे ना.
का?
अरे मिस्त्री का तू?
तो भरतदादा बोलतोय शूटिंग घेऊ नको बोलतोय इथली.
घेतले मग ते सगळेच पाहतात नकोच.
तो बोलतो त्रास होतो.
काय रे? ही पोर कुठं होती?
किती छान घर सजवलेलं आहे बघा. आणि तो भरतदादा बोलतोय त्रास होईल बोलतो कोणी व्हिडिओ पाहिल्यावर. ते काय त्रास होईल मलाच नाही माहिती, तो असं का बोलतोय. ही माझी आत्या आहे, लाडकी आत्या. तर चला काय भेटूया. बोलतो भरपूर दिवसांनी आलोय त्यांना भेटायला. मी आलेलो आहे माझ्या कमला आत्याकडे.
टीव्हीला दाखव का नाही?
ते हाताला काय झालं तुझ्या? हा,
ऑपरेशन झालं.
कुठे पडले? बघा काय, कमला आत्या माझी कुठेतरी पडली आणि काय फ्रॅक्चर झालं का?
मोडला.
मोडला डायरेक्ट.
ऑपरेशन झालं.
ऑपरेशन पण झालं. गाईज, गणपती त्या घरात आहे ना?
नाही.
आत्या, फक्त एवढंच मनामध्ये घ्यायचं का जे काय होतं ना ते चांगल्यासाठी होतो. हे झालंय ना, काहीतरी मोठा काहीतरी होणार होता, ते थोडक्यात झालं म्हणजे असं.
मोठ्याची ऐवजी कमी आहे.
हा का आता आपल्याकडे गणपती असतो ना, गणपती बाप्पाची इच्छा थोडक्यात म्हणजे काहीतरी झालेलं आहे. एवढंच मनात ठेव बस, दुसरं काहीच नाही. तर चला दर्शनाला भेटूया. गणपती आहे 5 दिवसाचा ना, 10 दिवसाचा, मला वाटलं 5 दिवसाचा आहे. बघा कशी गौरी ठेवलेली आहे, बघा किती छान सजवलेली आहे पण गौरी. आणि गणपती बाप्पा मोरया.
ते येतात.
बघा कशी मखार सजवलेली आहे. राजवाडा, राजवाडा मग जेजुरी का?
नाही, जेजुरी, जेजुरी. हम्म.
मग जेजुरीचा सिम्बॉल नाही लावला तुम्ही? जेजुरी नाव द्यायचा होता
नाही ना, त्याची कारण
म्हणजे मला लगेच नाव घेता आला असता.
हा, त्याच्यातून नाव टाक जेजुरी.
किती छान जेजुरी बघा. आणि ही माझी आत्या, ही पण हाय आत्या, ही पण माझी आत्या तुम्हाला दाखवलीच.
हाय.
गाईज, मी आलेलो आहे जय मल्हार निवास, माझ्या हनुमान दादाच्या घरी. तर तुम्ही बघा,
कल्पना नाही हो. आता ते काय झालं?
लादीवरच लाइटिंग तुम्हाला दिसते, म्हणजे वरती काय असेल.
पोरीला झोपवलं इथं?
किती छान आहे बघा, कशी लाइटिंग केलेली आहे POP ला. घर किती छान बांधलेलं आहे माझ्या हनुमान दादाने. हा त्याचा बेडरूम, हा सुद्धा एक बेडरूम आहे. किती छान सजवलेला आहे. आणि हा त्यांचा लग्नाचा फोटो. त्याने किचन पण बघा किती VIP सारखं आहे. किचन मध्ये पण त्याने झुंबर बघा किती छान लावलेलं आहे. कसा सेटअप तयार केलाय बघा. ही चिमणी पण लावलेली आहे. तर चला गाईज, आता तुम्हाला देवारा दाखवतो मी. देवारा बघूया आपण आता. देवाऱ्याच्या इथे पण एक रूम काढलेला आहे बघा असा. किती छान POP ला लाइटिंग दिलेली आहे. आणि देवाऱ्याची एंट्री बघा.
जय खंडोबा. किती देवारा छान सजवलेलं आहे बघा. तर चला गाईज, त्याची भेट घेऊया आता. माझा हा हनुमान दादा आहे. हाय हनुमान दादा, कसा आहेस?
काय म्हणजे
तर मला 1.5 दिवसाच्या गणपतीला यायला नाही भेटलं, कारण असं आहे की डोंबिवलीला इकडे तिकडे तिकडचे पहिले गणपती मला जवळच्या जवळ करावे लागतात, तर त्या कारणामुळे नेवालीला किती ट्रॉफिक असते माहिती तुला.
बरोबर
तर नंतर मी दुसऱ्या दिवशी आजारी पण पडलेलो, म्हणून मला शिवाजीनगरला पण घरच्या गणपतीला पण जायला भेटलं नाही.
बरोबर दादा.
तर घरचे हा व्हिडिओ माझे बघतीलच, तर त्यांना सांगण्याची गरजच नाही, त्याच्यावर या व्हिडिओ मार्फत त्यांना माहिती पडेल की मला का जायला भेटलं नाही तिथे पण. तर गाईज, माझा हनुमान दादा मला काहीतरी शुभेच्छा देतोय, सरप्राईज बघा तुम्ही आता.
नमस्कार. गेले अनेक वर्षापासून आपण जर पाहिलं, राकेश बडेकर हा एक हौशी आणि मिलमिलाऊ आणि मैत्रीपूर्वक असा व्यक्तिमत्व असलेला राकेश बडेकर गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर होता. परंतु त्यांनी एखादा असा यूट्यूब चॅनल काढावा अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. पण गेल्या काही दिवसापासून मी पाहिलं की अचानक यूट्यूब चॅनलचं पाहत असताना मला राकेश बडेकर आणि एक छानशी मराठी म्युझिक, त्याच्याबरोबर त्याची मुलगी असेल, त्याचं सर्व कुटुंब असेल, अशी ज्यावेळी एक व्हिडिओ बघितला त्यावेळी फार मनाला आनंद वाटला. आणि तो आनंद आज तो माझ्या घरी मामाचा मुलगा जरी असला तरी अतिशय व्यस्त जीवन त्याचं प्रामुख्यानं आहे आणि तो इतरत्र फिरत असताना प्रत्येकाशी मैत्री जपत असताना किंवा नातेवाईक जपत असताना अतिशय प्रामाणिकपणे राहतो. आणि या यूट्यूब चॅनलबद्दल मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी या क्षेत्रामध्ये अतिशय अग्रणीय आणि उल्लेखनीय काम करावं आणि मी त्याला या यूट्यूब चॅनलबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you दादा. तर गाईज बघितलं मला कशा छानशा शुभेच्छा दिलेल्या आहेत दादाने. दादाचं परत एकदा खूप खूप धन्यवाद. बाय भरतदा, बाय बाय. तर चला गाईज, मी आता इथून निघतोय आणि आत्याला गावात सोडायचंय. आत्या बस चल मग आपल्या BMW मध्ये.
हा, चला.
चला मग भेटूया गावामध्ये.
चला. हा, चला.
आता कुठे आलेलं तुम्हाला दिसेलच. हे बघा, गौरी किती छान सजवलेली आहे पण.
काय बंद झाले?
गाईज गणपतीची सजावट बघा किती छान,
मस्त गेली का बंद?
किती मेहनत घेतलेली आहे बघा.
तर चला गाईज, भेटूया. तर गाईज, मी आता आलेलो आहे माझ्या आत्याकडे. अजून एक आत्या आहे मला. तर बघा, त्यांचं घर बघा. इथे आत्या राहते, इथे काकाचा मुलगा, वरती बालू हजारे. तर चला भेटूया. पिशवी घे. तर बघा एंट्री कशी आहे गाईज. तर गाईज, मी आलेलो आहे आता आत्याच्या घरी, नेराला चिंताळीत. आणि बघा कशी स्पीकरची सुविधा पण केलेली आहे यांनी. आणि इथे माझा बालू हजारे दादा, हाय. गणपती बघा किती छान सजवलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
दोघांच आहेत काय?
आणि ही माझी आत्या. आत्या कशी आहे? हाय कर ना, हाय. कशी आहे आत्या तब्येत बरी आहे ना?
इकडे ठीक.
आणि ही माझी वहिनी. वहिनी, हाय कर. नानी.
बोला.
बरे आहेत ना?
हो.
काय करायला घेतलंय?
पुरी.
पुऱ्या करायला घेतलं का? बापा, बघा कशी जोरान तयारी आहे. नाही, बाय काय करतं? बाय, हाय कर. बाय बोल नाही, तोंडात काहीतरी हे वाटतं. ताट वाढायला घेतले कोणाला?
तू काय
बालू दादाला ताट वाढायला घेतलेलं आहे.
एकटा झालाय का?
हो. भाऊ दिनेश दादा याचं आगमन झालेलं आहे. आणि हा इथे उपास सोडायला बसलेला आहे. उपास धरला आहे बाळाने आज. शिंगाला नवरा जैलाई गो, कोलबी नवरी जैले ग बाय, जैलाई गो, कोलबी नवरी जैले ग बाय. अन उंदारा नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी ग बाय. उंदारा नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी ग बाय. जोरात नाचा, जोरात. जेवलं नाही का? गणपती आहे, शाकाहारी जेवता म्हणून आरती नाचता का? कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे एकवीरा आई, पाठीशी उभी आहे.
आला देवाला बंधू माझा, आला देवाला बंधू माझा.
तुझ्या आठवणी आल्या मनान, मिठी मारली बनवाना.
मिठी मारली बनवाना रे. वाटेला रस्ता दोन रे, वाटेला रस्ता दोन रे, बंधवाचा आलाय कोण रे, नातेवंदाचा आलाय कोण रे. ऍक्टिंग करा ना, तेव्हा व्हिडिओ बघायला मजा येईल सगळ्यांना. युट्यूबला तुम्हाला सगळी बघणार आहे. ऍक्टिंग करा ना. दिसले आई बाप माझे दारान ग, दिसले आई बाप माझे दारान ग, आई बाप माझे दारान ग, दिसले आई बाप माझे दारान ग. देव बसलाई माझा मकरान ग, देव बसलाई माझा मकरान ग, देव बसलाई माझा मकरान ग, देव बसलाई माझा मकरान ग. घेऊन दारात लेकीला बोलूया गणरायाला,
बोलूया गणरायाला रे.
वाटेला रस्ता दोन रे, दादा वाटेला रस्ता दोन रे, बंधवाचा आलाय कोण रे, माझे बंधवाचा आलाय कोण रे, दोन रे. कोण बोलतो माझं पाय दुखतात?
नाशिकाच्या बारा पेटा कंचे पेटला उभी राव, नाशिकाच्या बारा पेटा कंचे पेटला उभी राव. कोरे रुमाली फुला बांधी फुला बाचीला घेऊन जाई, कोरे रुमाली फुला बांधी फुला बाचीला
घेऊन जाई.
एके फुलाचा झेला नाचू वाचू गेला गो नाशिकाला, एके फुलाचा झेला नाचू वाचू गेला गो नाशिकाला.
तुला ग सांगते मी माझ्या लग्नाचा विचार कर जरा, किती शोभून दिसशील आई माझी भरशील हातानं हिरवा चुडा. अहो बाबा तुम्हाला सांगते मी लावा फेट्याला हिरवा दोरा, यंदा लगीन करायचंय मला पहिले करून द्या साखरपुडा. जीव त्याच्यात बसलाय सारा, जीव त्याच्यात बसलाय सारा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा. कसा सोसाट्यात सुटलाय वारा, कसा सोसाट्यात सुटलाय वारा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा, ग नवरा पाहिजे गोरा गोरा.
पहिल्या नजरेत मनात बसली, जशी जालमध्ये पोरगी फसली. गावचे देवलाने नावच बोललाई, माझी होणारी बायको दिसली. येडा पागल मी तुझा दिवाना, जसा तुझ्या मागे झालो रवाना. मम्मी प्रॉमिस तुला मी सांगताई, तुझ्या विना आता मला रवाना. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला याड लागलंय. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला याड लागलंय. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला याड लागलंय. पोरी तुझ्या डोळ्यात मला प्रेम दिसतई आणि तुझे नावाचं मला याड लागलंय.
कौन है ये लोग? कहां
से आते हैं?
क्यों लोग देखते हैं मुझको तो दिखता है उसमें कोई सनम. अंगारों का अंबर सा लगता है मेरे सामने, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरे सामने. असो 50 लाखाची माडी अन फिरावं फॉर्च्युनर ऑडी. कधी रुसले तर मला लाडानं लावेल तो लाडी गोडी. असो 50 लाखाची माडी अन फिरावं फॉर्च्युनर ऑडी. कधी रुसले तर मला लाडानं लावेल तो लाडी गोडी. मला दाखवेल जग तो सारा, मला दाखवेल जग तो सारा. नवरा पाहिजे गोरा गोरा, नवरा पाहिजे गोरा गोरा.
हे शिंगाला नवरा जैलाई गो, कोलबी नवरी जली ग बाय. जैलाई गो, कोलबी नवरी जली ग बाय. अन उंदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी ग बाय. उंदाना नवरा निघालाय गो, नवरीचे मांडवा दारी ग बाय.
चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी.
आता वाजलेले आहेत 1:45. तर माझा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye, जय एकविरा.